मग या पॅटर्न आता आपण फक्त पाठीचा भाग शिकणार आहे आणि पाठीच्या भागासाठी पुढचा भाग कट केलाय ना तुम्ही?
हं?
पुढचा भाग कट केलाय ना? याच ब्लाउजासाठी लागणारा पुढचा भाग कट केलाय.
हा, चालेल ना.
तो चालून जाईल. हां, तर प्रिन्सेस कट पुढचा लावू शकतो, कटोरी लावू शकतो, तुम्ही पाहिजे तो लावा. फक्त मी पाठीचा भाग हा शिकवणार आहे तुम्हाला, ठीक आहे. आणि मग याच्यासाठी काय करायचं आहे, आपण छातीचा भाग घेऊया. समजेल ना तुम्हाला? छाती सांगा.
एक प्रिन्सेस पण काढून देता का पुढचं? म्हणजे काढला आहे
वेळ तिचा वेळ त्याच्यानुसार आपण पाठीचा भाग शिकून होईल आपला.
हं.
असं.
बरं.
प्रिन्सेस तुम्हाला माहितीच आहे, मी दाखवून देईल.
हो ना.
हां.
नाही, आता मी केली तशी.
44.
11 चौक 44.
बस ना, तो तुमचा मोठा पेपर लागेल.
नाही. असं पण पाठीचा, हां, पण आपल्याला हे पाहिजे बंद, नाहीतर दोन जॉईंट.
तोच आहे.
चालू आहे का?
हो, चालेल. आणि त्यात डिझायनर ब्लाऊजसाठी आपण हा पेपर जो आहे तो बदलून घेतलाय आणि याच्यावर उंची टाकून घेऊया. उंची किती आहे?
17, 16.
म्हणजे 16 अधिक 1 बरोबर 17 उंची घेतलेली. उंची जशीच्या तशी अधिक 1 इंच घेतला तरी भरपूर होतं. 11 चौक 44 आणि 11 अधिक 2 इंच इतकं माप आपल्याला छातीचं इथे लागतं. आणि ही उंची आपली घेऊन टाकूया आपण इथे. इतकं तर प्रत्येकाला माहिती आहे, त्याच्यामुळे जास्त काही आपल्याला विचार करायची गरज नाही. आता शोल्डर जे ते कसे टाकतात?
Half half.
Half half, very good. आणि आपण शोल्डर जे ते या पद्धतीने याला वापरणार आहे, ना की शोल्डर निम्मे. आपण याला पूर्ण छाती निम्मे असं माप वापरणार आहे. हां, आणि जर गळा उतरायचा प्रॉब्लेम असेल तर इथून अर्धा इंच आतमध्ये जायचं.
एक इंच आली.
शोल्डर उतरायचा प्रॉब्लेम असेल तर इथून आतमध्ये जाता येतं. मग इथं पण 1 इंच आणि इथं पण 1 इंच. तर यांचा गळा उतरायचा प्रॉब्लेम आहे, तर आपण इथे 1 इंच आतमध्ये जाऊ शकतो. आवडीनुसार आहे, अर्धा किंवा एक.
उंची छोटी नाही होणार?
नाही, बघा ना मग आता आता पुढे काय, आता बघ, इथून पण अर्धा इंच आतमध्ये, म्हणजे मग माप कुठून आहे? इथून आणि इथून. आता इथे टाकू गळ्याची उंची. गळ्याची उंची किती आहे? 9, 10, 10.5.
बॅकचा 10.5, 11 घेतला तरी.
11. आता 11 घेतलाय सध्या. मग शोल्डर कुठून पाहिजे तर आवडीनुसार तुम्ही इथून घेऊ शकता, इथून घेऊ शकता. एवढं मोठंही शोल्डर आवडतं कुणाला. मग किती घ्यायला पाहिजे ते, तर हे संपूर्ण माप आधी मोजून घ्यायचं की आहे 6.5, इकडे येताना 7. आवडीनुसार जर काखेत हे होत असलं, दाटत असलं तर तुम्ही 7.5 घेऊ शकता.
दाटत.
आता फक्त 7 घेतलंय. आणि हे रेग्युलर बगल आहे. 1 इंच आतमध्ये घ्यायची गरज नाही, कारण आपण डायरेक्टली पाठीचा भाग बनवतोय, 1.5 इंचवाला बनवू.
आणि इथे 1 इंच घेऊ शकतो, इथे पुन्हा 1.5 इंच, याला असं जोडून घ्या, याला थोडंसं कोरून घ्या, म्हणजे कपडा उरणार नाही. इथं कापला तर कपडा उरतो, इथे कापला तर फिनिशिंग होऊन जाते. फिनिशिंग झाली म्हणजे बाही बरोबर बसते. तुम्हाला इथं वाटलं ना थोडंसं आणखीन गोल करायचं तर असं करू शकता. त्यानंतर हा पाठीचा भाग जो आहे तो कंप्लीट झालेला आहे. पाठीच्या प्रत्येक भागाला, डिझायनर भागाला कमर फिटिंग देऊन घ्यायची, म्हणजे त्याला टक्स नाही दिले, अर्धा किंवा एक, अर्धा किंवा एक, काय करू, अर्धा देऊ एक देऊ, अर्धा देऊ, चालेल,
ती 1 इंचच द्यायची का? अर्धा किंवा एक. नाही, राहू दे, अर्धा दिली तरी चालेल.
तुमचा असे ब्लाऊज मोठं होतं ना, एक द्या ना
हम्म.
कपडा उरतो
तुम्ही, एक देऊन टाका ना.
हम्म? एकच घेतली ना मॅडम.
नाही. मोठं म्हणजे हे कमी होतं ब्लाऊज.
म्हणजे बसताना आहे ना, आहे त्या मापापेक्षा त्यांचं मार्जिन जास्त उरतं.
कमरेत जर कमी दिली तर मग हे मार्जिन जास्त राहते.
बर ठीक आहे. आणि हे जे पॅटर्न इथपर्यंत झालंय हे इथपर्यंतच घेऊन नंतर,
कोण नाही असं टोक असतं.
आणि आता आपला जो गळा आहे तो फक्त गोलपान आहे. मग गोलपान बनवण्यासाठी काय करायचं तर खूप काही नाही करायचंय. इथे 3 इंच पर्यंत सरळ ठेवायचा, नंतर
ते बघू.
एखादा इंच माप द्यायचं त्याला, आणि इथून असा ज्यांना जमतोय त्यांनी असा करा, असा करून इथे थोडासा टर्न देऊन टाकायचा. मग तो एवढ्याच जागेत राहिलं पाहिजे असं नाही, तुम्ही कोरताना त्याला थोडंसं आतमध्ये जाऊन असा नेऊ शकता, म्हणजे तो आणखीन वेगळा होतो, मोठा दिसेल. आपण कापून बघूया.
इथे गोल आहे ना मग हे टोक.
नाही नाही, गोल नाही, टोक, असं टोक,
नाही, इथे गोल पान आहे ना जरा.
गोल नाहीये, इथं गोल आहे,
हा.
इथं गोल आहे, शिवताना गोलून गेला तो. कोना कोना आहे ना त्याला, शिवता एकावर एक आले ना ते,
हो का? हा.
दोन कपडे जोडलेले ना.
मग कोना कमी वाटतोय तो इथं, या तुमचा कोना जास्त वाटतोय तुम्हाला.
ओके.
बघू आपण कोना गेलाय का त्याचा, खोलल्यावर लक्षात येईल.
हा, आहे ना.
दिसायला व्यवस्थित दिसतोय की ते पाहावं लागेल. हा फक्त पाठीचा भाग बनवून घेतलाय आणि हा पाठीचा भाग 2 in 1 part म्हणून प्रसिद्ध असतो. त्याला दोन वेगळे कलर वापरून एकच पार्ट बनवायचा असतो, म्हणजे दोन साडींवर पण चालतो आणि अट्रॅक्टिव्ह पण दिसतो. हा असा आपला रेडी झालेला आहे. याला बघू, छान झालं.
हा.
फक्त याच्यात आहे ना कापताना एकच काळजी तुम्हाला घ्यावी लागते की कोणता पार्ट तुम्हाला पदराच्या खाली नकोय, तर तो कापताना तेवढी काळजी घ्यायची. कागदावर कापताना काही प्रॉब्लेम नाही आपल्याला, कागदावर आपण कोणत्याही दिशेला आपण तो कापू शकतो, पण पाठीवर कापताना कोणता पार्ट तुम्हाला बाहेर दाखवायचा आहे आणि कोणता पार्ट नाही दाखवायचा आहे तो तसा कापताना त्याच्यावर काळजी घ्यायची असते.
उजवा दाखवायचा असतो.
आपण मग तो कोणता दाखवायचा? एक मेहंदी कलरचा, एक येल्लो कलरचा आहे. हा.
कलर कोणता तुम्हाला?
कलर, हा कलर म्हणू शकता आणि डिझाईन पण.
नाही मॅडम, असं
प्लस डिझाईन. आणि शिदा कापावा लागतो, उलटा नाही, शिद्यावर शिदा.
दोन कलर आता समजा काळं ब्लाऊज शिवायचंय किंवा गोल्डन ब्लाऊज शिवायचंय आणि काळा पॅच लावायचा, तर मग काळा कोणत्या बाजूला येईल?
सांगते मी तुम्हाला कापताना.
उजव्या बाजूला येईल ना?
नाही, असं असं नाहीये.
बाकीचं ऑल ओव्हर नाही.
कलर आहे.
काळा घ्यायचा की नाही, आता आपण कापताना कापू. काळा वर घ्यायचा की नाही हे नाहीये महत्वाचं.
तुम्हाला जास्त कलर
हा, जास्त कोणतं दाखवायचं हे महत्वाचं.
हायलाइट काय करायचं?
हा, मग आता ते मी सांगते तुम्हाला कसं करायचं.
फ्रंट आणि फ्रंट तर एकाच कलरचा येईल, स्लीव्ज एका कलरच्या येतील, मग फक्त बॅकचा उजवा भागच आपला वेगळा येईल ना.
मग तो
ठीक आहे, चला पॅटर्न आपण पूर्ण करून घेऊ. हा पॅटर्न साधारण फक्त 2.5 इंच ते 2 इंच एका बाजूला गेलेलं आहे. तर ते कसं गेलेलं आहे, इथून तुम्हाला आहे ना 2.5 इंच माप घेऊन टाकायचं, एक सरळ तिरकस रेषा देऊन टाकायची. या पद्धतीने. तिला आता मी अशी समोर ठेवते आणि त्याला थोडा अट्रॅक्टिव्ह लुक द्यायचा. तर लुक असा आहे की याला इथून अशी थोडीशी गोल केलेली. आता आपण अशी घेतली म्हणजे ही अशी घेतलेली, पण आता इथून अशी जाणार आहे. मग कशी करायची ती, तर याच्यावरून असं चढायचं आणि यस आकारात उतरायचं. या डोंगरावर चढलो आणि यस आकारात उतरलो. मग कापताना हा कापायचा आहे, हा नाही, याचा फक्त आधार घ्यायचा, मग जमेल तुम्हाला. कापून घेऊ. हा, आता महत्वाचा पॉइंट हा आहे की कोणता पार्ट तुम्हाला दाखवायचा आहे, छोटा का मोठा, तर तो आपण याच्यावर ठरवू शकतो. इथे ना फक्त कापताना एवढीच काळजी घ्यायची की इथे छोटासा कोना ठेवून द्यायचा, एक फक्त लक्षात राहण्यासाठी, असं खूप काही नाही, आपण कपड्यात झाकूनच देणार आहे त्याला, फक्त असं जास्त नाही, एवढासा ठेवायचा की आपल्या लक्षात राहायला पाहिजे की हा हा परफेक्ट कोना आहे त्याचा. आणि आता आपण कापूया. पदर कोणत्या बाजूला जातो?
उजव्या.
हा, ए बा, हा ही डावी बाजू आहे आणि हा उजवी, तर इकडून तो पदर असा फिरून इथे येणार आहे.
नाही, डाव्या.
तर मग ही जी बाजू आहे ती तुमची, हा, मग ही व्यवस्थित बाजू आहे, ही चालणार आहे आपल्याला.
झाकलेली.
ही छोटी पार्ट जो आहे ना तो कधी पण झाकला गेला पाहिजे, कारण डिझाईन याला पूर्ण अशी येणार आहे, मग ही पूर्ण दिसली पाहिजे. आणि जर हा उलटा झाला तर कसा होईल, असा होईल. जर असा कापून घेतला आपण तर मग इकडे चालले जाईल डाव्याला. हा जर हा, पण मग तो शिद्यावर पाहावा लागतो आपल्याला.
मोठा पार्ट आपल्याला इकडच्या बाजूला हो, हो.
शिदा कपडा ठेवून अरे हा बरोबर आहे का, हा पाठीमागे ह्या साईडला येणार आहे का डाव्या बाजूला, तर तो कापायचा. नाही तो उलटा होऊन गेला तर तो दुसऱ्या दिशेला चालला जाईल, हा दुसऱ्या दिशेला चालला जाईल. मग आता आपण बघूया खरोखर कसा काप तो ब्लाऊजच चुकेल ना, जे कस्टमरने सांगितलं ना तसं भेटणारच नाही त्याला, पूर्ण ब्लाऊज चुकेल.
मोठा पार्ट होऊन जाईल.
आणि आता आपण जेवढी डिझाईन तेवढं डोकं उठाड.
फारच डोकं
पण काही नाही, लक्षात येईल. आणि ह्या कापडापासून आपण बनवतोय, तर पहिला जो कापड आहे हा तुम्हाला डाव्या बाजूला खाली घ्यायचा आहे, छोटा पार्ट घ्यायचा आहे.
नाही, मग मोठा घेऊ ना हा.
हा मोठा पार्ट घ्यायचा, हा मोठा पार्ट घ्यायचा आहे.
म्हणजे हायलाइट व्हायला.
पूर्ण ब्लाऊज या कपड्याचा घ्यायचा.
हा एवढं उत्तम आहे की यांच्या लक्षात आहे की कोणता मोठा घ्यायचा, तर तुम्हाला ब्लॅक मोठा घ्यायचा आणि हा छोटा घ्यायचा.
हम्म.
मग सोपं, हा मोठा इकडे टाकायचा, हा इकडे का, पण टाकताना उलटा नाही कापायचा, शिदा कापायचा.
ब्लाऊज पूर्ण या ब्लाऊजचा करायचा.
मग गोल्डन ब्लाऊज पूर्ण होईल आणि तो हायलाइट काळा होईल ना मग.
म्हणजे आणि हा बघा आता पण थोडीशी गफलत इथे पण गफलत होऊ शकते तुमची.
म्हणजे उजव्या बाजूला पूर्ण काळा होईल.
आता मी हा असा ठेवला आणि याला कापून घेतला तरी हा उलटा जाणार आहे.
हो.
हा शिद्यावरच कापावं लागेल, कारण ही डिझाईन पूर्ण अशीची अशी होऊन जाते.
हो.
तर इथे सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची.
हा हा येईल ना मॅडम इथे.
डिझाईन कापताना सगळे शिद्यावर शिद्या नाही, मी जस्ट सांगते.
हा कोणत्या बाजूला आहे? हम्म.
हा हाच कापणार आहे आपण मोठा. हा मोठा आहे ना, तर हा तुम्हाला ब्लॅक बाजूला पाहिजे.
हम्म.
मग डिझाईन गोल्डनची येणार आहे आपल्याला. मग हा याच्यावर अशा स्थितीत नाही कापू शकत, कारण हा आहे शायनिंगचा कपडा, इथे कापायचे.
शायनिंग.
आलं लक्षात?
म्हणजे उलटाच कापायचा तो.
सरळच कापायचं.
शिदाच कापायचा, शिदाच कापायचा, शिदाच, सगळं शिद शिद, सगळं सरळ सरळ, उलट काहीच नाही.
उलट काहीच नाही.
उलट कापलं की विषय संपला. हा असंही तर उलट शिदा केलं करू शकतो आपण, पण शिद्यावर, इथे नाही. पाठीमागं नाही कापू शकत आपण. पाठीमागं कापला की तो उलट्या दिशेने जातो डायरेक्टली,
म्हणजे सरळवरच कापायचा तो.
दिशा चेंज होऊन जाईल. आणि मात्र कापताना एवढीच काळजी घ्यायची की जो कापलेला आहे जिथे जेवढ्या भागात जॉईंट आहे ना तेवढ्या भागात पाव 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 इंच वाढवायचे, फक्त तेवढ्याच भागात, बाकी कोणत्याच भागात वाढवायचं नाही.
तेवढं
म्हणजे इथे गळ्याला नाही वाढवायचं, इथे नाही वाढवायचं, इथे नाही वाढवायचं, कारण याला ॲबनॉर्मल जॉईंट येत नाही.
जिथे कटिंग केलं तिथे.
कायमस्वरूपी नॉर्मल जॉईंट आहे, कायमस्वरूपी नॉर्मल आहे, कायमस्वरूपी नॉर्मल आहे.
नाही.
हे तर पायपिंग आहे. हां, आणि हा जो आहे हा एकावर एक आहे ओव्हरलॅप. तो जर आपण वेगळ्या पद्धतीने जर डायरेक्टली जॉईन करून दिला तर छोटा होऊ शकतो, ताणवू शकतो. म्हणून आपल्याला पाव इंच वाढवायचं. आणि आता आपण वाढवून घेऊ आणि लगेच कापून घेऊ.
हे घेते का असतं
हा अशा पद्धतीने इथे स्पष्ट असा करायचा, असं करायचं
म्हणजे कापड धागे सोडतोय ना.
आणि इतका वाढवून घ्यायचा. आणि आहे तसा रेग्युलर कापून घ्या, लगेच कापा. आपण दुसरं कापूया आता. हा जो आहे हा दोघीकडे सेम आहे, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही कसाही कापला तरी. हा हा आणि जर सरळ असता तर मग आपण एका बाजूलाच घेतलं असतं. मग आता याला पण पुन्हा हा, आणि डबलवर कापा, सॉरी सॉरी सिंगलवर कापा, सिंगलवर कापा, सिंगलवर कापा.
हा, सिंगल.
असं
असा बसतो का नाही?
आणि हा पाठीचा एक भाग जो बाकी होता आपला,
पुढे वाढवायचं.
हा, हे काय इकडे असं ठेवतो.
परत याला सुद्धा पाव पाव इंच वाढवायचे.
शॉप काय काय?
पाव इंच म्हणजे कुठे, मग गळ्यापासून इकडे
दोन्ही
अस्तरला सरळ
हा, कोणा पण वाढवायला का?
काही नाही, अस्तरला सारखंच आहे अस्तर.
कोण आपण ठेवायचा, कारण तो
तिकडनं पाव इंच वाढवायचं. अजून इकडे घेतो थोडं.
नाही, हे काय
या पद्धतीने इथे आपण पाव इंच वाढवून घेणार आहे. खाली वगैरे असं कुठेही वाढवायचं नाही आपल्याला, जिथे आहे तिथे तो जसाच्या तसा कापून घ्यायचा आहे.
कपड्याचे धागे निघताय ना.
आहे तसा कट आणि याचं अस्तर आहे तसं कापून घ्यायचं. हात राहिलंय का?
इथे थोडंसं
हा, आणि हा पाव इंच वाढवून घेतला आणि याला पण आपण आहे तसं कट करून घेऊया.